नांदेड जिल्ह्यातील आलेगाव येथे एक भीषण अपघात घडला आहे, जिथे हळद काढणीसाठी जाणाऱ्या महिला मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. या अपघातात आतापर्यंत 8 महिलांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. या अपघाताची माहिती मिळताच बचाव कार्याला सुरुवात करण्यात आली. घटना सकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली, जेव्हा काही महिला मजुरांना हळद काढणीसाठी हिंगोली जिल्ह्यातून आलेगावकडे नेण्याचे काम ट्रॅक्टर चालवत असलेल्या चालकास विहिरीचा अंदाज येऊ शकला नाही. पावसामुळे ट्रॅक्टरचे टायर स्लिप झाल्याने चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर थेट विहिरीत कोसळला. प्रत्यक्षदर्शी यांनी सांगितले की सकाळी 7 ते 7:30 वाजताच्या दरम्यान घटनास्थळी पाऊस सुरू होता, त्यामुळे ट्रॅक्टरचे टायर स्लिप झाल्याने ही घटना घडली. यानंतर लगेचच यातील काही महिलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यातील 2 महिलांना वाचवण्यात आम्हाला यश आले. या महिला विहिरीतून बाहेर आल्यानंतर इतरांना बाहेर काढा असे सांगत होत्या. पाऊस पडल्याने ट्रॅक्टर स्लिप झाला. यानंतर चालकाचे नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर थेट विहिरीत कोसळला. या घटनेची माहिती मिळताच परिसरात शोककळा पसरली आहे. जनसमर्थन न्यूज, आलेगाव, जिल्हा नांदेड.